नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे शुक्रवार. मित्रांनो, चला पाहूयात आज सोलापूर येथे कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे आणि कांदा निर्यातीविषयी माहिती. पण मित्रांनो, आज शेत सोलापूर येथे आवक आहे शंभर गाडी. आवक ही कालच्या तुलनेमध्ये जर पाहिली तर घटलेली आहे. काल आवक जास्त होती, एकशे पस्तीस गाडी काहीतरी आवक होती, पण आज आवक ही घटलेली आहे. आज आवक आहे शंभर गाडी. मित्रांनो, पाहूयात आज कांदा बाजारभावामध्ये काही सुधारणा होते का, कारण आज आवक ही कमी झाली आहे. आणि मित्रांनो, बांगलादेशमधून निर्यातीविषयी काय माहिती आहे तेही पाहूयात. मित्रांनो, सध्या बांगलादेशमध्ये कांद्याचा बाजारभाव जो आहे तो वाढलेला आहे. मित्रांनो, किरकोळ बाजारामध्ये जर पाहिलं तर ऐंशी टक्केपेक्षा जास्त बाजारभाव हा झालेला आहे बांगलादेशमध्ये, त्यामुळे नवीन I P निघण्याची शक्यता आहे. पण मित्रांनो, बांगलादेश बॉर्डर हे सत्तावीस सप्टेंबरपासून ते दोन ऑक्टोबरपर्यंत बंद राहणार आहे, कारण तिथं दुर्गाचं दुर्गा माताचं त्योहार असल्यामुळे बॉर्डर हे बंद राहणार आहे. त्यामुळे मित्रांनो, लवकरच बांगलादेशमध्ये निर्यातीसाठी नवीन I P परवाना काढावा लागणार आहे, तरच मित्रांनो बांगलादेशमध्ये बाजारभाव स्थिर राहू शकतात. पण मित्रांनो, अशी शक्यता दिसते की बांगलादेश सरकार नवीनच I Naveen I P काढण्याची लवकर शक्यता आहे. चला मित्रांनो, पाहूयात कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, विनंती करतो की व्हिडिओ जो आहे तो जास्त वेळ पाहण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, आपण आज लाईव्ह न करता व्हिडिओ दाखवून व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कारण मित्रांनो क्लिअरिटी आणि इंटरनेट प्रॉब्लेम असल्यामुळे बाजारभावामध्ये काय परिस्थिती आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय. चला पाहूयात. तेराशे पन्नास रुपयाने गोल्टी गेली आहे. गोल्टी गोल्टी पाहू शकता मित्रांनो, क्वालिटी. मित्रांनो, साडेतीनशे रुपयाने डागेल कांदा गेलेला आहे, खराब आहे. मित्रांनो, इथं पाहून दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात आपण. मित्रांनो, आज चार पाच आडतीवाल्यांचे बाजारभाव पाहूयात. तेराशे पंच्याहत्तर रुपये गोल्टी गेलेले आहे. जवळून दाखवतो मित्रांनो, पाहू शकता. जाऊयात मित्रांनो आपण दुसऱ्या आडतीवाल्याकडे. मित्रांनो, गाव यांचा निलाव पाहूयात. सोळा रुपये चालू आहे.
दोन नंबर माल आहे ते. तीन नंबर माल दोन हजार.
ठीक आहे, दोन.
हा, असं करायचं.
मित्रांनो, अ, सोळा रुपये चालू आहे. पाहूयात हायेस्ट मार्केट आणखीन काय जातं गाव यांच्याकडे. सोळाशे रुपयाने दोन नंबर कांदा गोलटा गेलेला आहे. आणि मित्रांनो, हा जो मोठा कांदा आहे दोन हजार रुपयाने गेलेला आहे. कांदा मोठा आहे मित्रांनो, पाहू शकता अ, कसा आहे, क्वालिटी कशी आहे हे पाहू शकता. कांदा कलर आहे चांगला, त्यामुळे दोन हजार रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, जाऊयात पुढे आणखीन अ, दुसऱ्या मालाचा काय बाजारभाव चालू आहे आणि हायेस्ट मार्केट काय निघतं तेही पाहणार पाहणार आहोत. अ, शेतकरी मित्रांनो, पांढऱ्या कांदा निलाव पाहूयात आणि पुन्हा आणखीन लाल कांद्याचा निलाव पाहूयात. चौदाशे रुपये गोल्टी चालू आहे.
पंद्रह पंद्रह हॅलो, दो सौ दो सौ दो सौ अढ़ाई सौ तीन सौ साढ़े तीन चार सौ साढ़े चार पाँच सौ साढ़े पाँच सौ छः सौ छः सौ छः सौ सवा छः साढ़े छः साढ़े छः सात सौ रुपये. बोले मालक, सात सौ रुपये, साढ़े सात साढ़े आठ सौ रुपये, आठ सौ रुपये, आठ सौ निकले.
आठशे रुपये पांढऱ्या कांद्याची लहान अ, गोल्टी कांदा गेलेला आहे.
ग्यारह बारह बारह साढ़े बारह तेरह साढ़े तेरह चौदह चौदह सौ हाँ चौदह साढ़े चौदह पंद्रह पंद्रह सौ रुपये पंद्रह रुपये पंद्रह सौ
पंधराशे रुपये गोल्टा कांदा चालू आहे पांढऱ्या कांद्याचा.
पाँच सौ साढ़े पाँच सौ छः सौ साढ़े छः सात सौ आठ सौ साढ़े आठ सौ.
मित्रांनो, अ, पांढरा कांदा एक नंबर हायेस्ट क्वालिटीचा कांद्याचा बाजारभाव पाहिला तर दोन हजार रुपयेपर्यंत एक दोन वक्कल गेलेले आहेत.
साढ़े छः सात सौ रुपये.
फक्त एक दोन वक्कल बघ का बरं का मित्रांनो. मित्रांनो, पाहूयात आता अ, लाल कांद्याचे बाजारभाव आणखीन.
धन्यवाद सर.
हा एकोणीस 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 जांदे एकोणीस जांदे कोणी शेतकरी एकोणीस.
मित्रांनो, अ, एकोणीसशे रुपयाने गेलेला आहे कांदा. अ, पाहू शकता.
हा नऊ सौ.
एकोणीसशे रुपयाने गेलेला आहे. अ, कांदा मोठा आहे आणि क्वालिटी आहे.
सव्वा नऊ.
मित्रांनो, पाहूयात पुढे आणखीन मोठ्या कांद्याचा निलाव.
सव्वा नऊ सव्वा नऊ सव्वा नऊ जांदे सव्वा सव्वा नऊ एक हजार एक हजार पच्चीस दोनों के नहीं एक हजार पच्चीस एक हजार तीस एक हजार तीस एक हजार तीस हाँ चार सौ पाँच सौ एक हजार रुपये एक हजार एक हजार एक हजार एक हजार कोण शेतकरी एक हजार इसके एक हजार.
कोण आहे?
एक हजार, एक हजार, एक हजार.
एक हजार रुपयाने मित्रांनो अ, दोन नंबर कांदा आहे. थोडे क्वालिटी लो दिसते आहे मित्रांनो. अ, जाऊयात पुढे दुसऱ्या आडतीवाल्याकडे. अ, शेतकरी मित्रांनो, कांदा मोठा आहे. अठराशे रुपयाने गेलेला आहे मित्रांनो. जवळून कांदा दाखवतो मित्रांनो. कांदा क्वालिटी आहे आणि मोठा आहे. अठराशे रुपयाने गेलेला आहे मित्रांनो. अ, पु- जाऊयात पुढे आणखीन. मी तिकडे हुडकायला लागलो तुम्हाला, घरी इकडे उभा आहे. कुणाकडं? हो, अठराशे गेले. शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक होती शंभर गाडी. आवक ही कमी झाली असली तरी बाजारभावामध्ये अ, काही सुधारणा पाहायला मिळत नाही आहे मित्रांनो. मित्रांनो, आज अ, एक नंबर क्वालिटीचा फुलगोळा साईज, ज्याची क्वालिटी चांगली आहे, उन्हाळा कांदा आहे, अशा कांद्याचा बाजारभाव जर पाहिला तर बावीसशे रुपयाने एक लॉट गेलेला आहे, दोन हजार रुपयाने गेलेला आपण पाहिलाच आहे आणि एकोणीसशे रुपयानेही एक एक लॉट हे गेलेले आहेत. म्हणजे मित्रांनो, अ, सोमवारच्या तुलनेमध्ये बाजारभावामध्ये अ, शंभर रुपयाने अ, घसरण पाहायला मिळते आहे. जाऊयात मित्रांनो आणखीन पुढे.
अठराशे रुपये.
शेतकरी
मित्रांनो, अठराशे रुपये गेलेला आहे कांदा, पाहू शकता. मित्रांनो, हे अ, गांधी ट्रेडर्स म्हणजे गांधी आडतवाले आहेत, यांच्याकडे अठराशे रुपये गेलेला आहे. अ, कांदा मोठा आहे आणि क्वालिटी आहे. अ, शेतकरी मित्रांनो, एक लॉट फक्त बावीसशे रुपये गेलेला पाहायला मिळते, याच्यावरती आज बाजारभाव नाही. आणि मित्रांनो, अ, सध्या लाल कांदा सुद्धा बाजारात अ, नवीन कांदा येण्यास सुरुवात झालेला आहे, त्यासुद्धा बाजारभाव पाहिला आपण मित्रांनो, तेराशे ते चौदाशे रुपयेपर्यंत अ, लाल कांदा हा मार्केटमध्ये जात आहे, जो नवीन आहे आणि मिडियम आहे कांदा. मित्रांनो, लाल जो कांदा सध्या बाजारात येतोय नवीन, तो मिडियम आहे, मोठा नाही, त्याला बाजारभाव मिळतोय. तर चौदाशे रुपयेपर्यंत एक नंबर मोठा कांदा जातोय. आणि मित्रांनो, जो पांढरा कांदा आहे तो सुद्धा मार्केटमध्ये भरपूर प्रमाणामध्ये येतोय, तुम्ही पाहू शकता. अ, मागील एक आठवड्यापासून पांढरा कांदा हा मार्केटमध्ये भरपूर जास्त प्रमाणात येत आहे. सर्वच आडतदाराकडे अ, पांढरा कांदा येत आहे, कारण मित्रांनो ला पांढऱ्या कांद्याची ही अ, मागणी आहे आणि शेतकऱ्यांनी उत्पन्नसुद्धा पांढऱ्या कांद्याचं जास्त प्रमाणात घेण्यात प्र अ, सुरुवात केली आहे. सरपंच पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, अ, पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव जर पाहिला आज तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक लॉट फक्त दोन हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि जो गोलटा गोलटी आहे ते चौदाशे पंधराशे रुपयेपर्यंत पांढऱ्या कांद्याची जात आहे. म्हणजे मित्रांनो, बाजारभावामध्ये आज अ, काहीशी सुधारणा नाही किंवा अ, वाढही नाही. म्हणजे मित्रांनो, बाजारामध्ये सोमवारच्या तुलनेमध्ये शंभर रुपयाने घसरण पाहायला मिळते, कालच्या तुलनेमध्ये स्थिर पाहायला मिळते. कालसुद्धा बावीसशे अ, एक दोन लॉट गेले होते, तेही आज बावीसशे रुपयाने एक दोन लॉट गेलेले आहेत. अ, मित्रांनो, निर्यातीबद्दल आणि काही सरकारच्या अनुदानाबाबत जर निर्णय झाला तर आपल्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतं? माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि जर नवीन नवीन माहिती असेल असे हवी हवी असेल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात मित्रांनो नवीन माहितीसह पुन्हा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.